मी Hansraj Marathe, Hansraj Marathe SINDBAD या माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुनश्च एकदा स्वागत करतो. आज मी पक्षी निरीक्षणाकरता ज्या भागात आलो आहे, इथे 2-3 दिवसापूर्वी इंडियन पिट्टा, ज्याला मराठीत नवरंग म्हणतात, हा इथे याचं आगमन झालेलं आहे अशी बातमी मला कळली माझ्या मित्रांकडनं. आणि मी 3 दिवसापूर्वी जेव्हा आलो होतो तेव्हा मला थोडंसं त्याचं दर्शन झालं होतं, पण नीटसं त्याचं फोटो घेता आले नव्हते. तेव्हा आज मी परत इथे आलो आहे, कारण 2 दिवसापूर्वीच बऱ्यापैकी पाऊस पडून गेला आहे. त्याच्यामुळे पालापाचोळा जो इथे पडलेला असतो त्याच्याखाली किडे तयार होऊन ह्या इंडियन पिट्टाचं जे भक्ष्य आहे, हा पॅसरीन पक्षी आहे. किडे, किटकुलं, आळ्या असं याचं खाद्य आहे. तर ते जिथे मुबलक प्रमाणात मिळेल तिथे तो जातो. तर 2 दिवसापूर्वी इथे पाऊस पडलेला असल्यामुळे इथे ते बहुतेक तयार झालेलं आहे आणि त्याचा वावर इथे आहे हे त्याच्या शिट्टीवरनं कळतं. आणि भारतीय पिट्टा मुख्यत्वे हिमालयाच्या पायथ्याशी उत्तर पाकिस्तानातील मरगल्ला टेकड्यापासून नेपाळपर्यंत आणि शक्यतो पूर्वेला सिक्कीमपर्यंत आणि मध्य भारतातील टेकड्यांमध्ये आणि पश्चिम घाटामध्ये दक्षिणेकडे कर्नाटकापर्यंत प्रजनन करतो. तर हा बाकी इतर भागात असतो, तसाच आता इकडे आलेला आहे तो. आणि मी इथे त्याच्या दर्शनाकरता आलेलो आहे, दर्शन अभिलाषी आहे त्याचा. तर त्याच्या कॉलवरनं त्याला डिटेक्ट करावं लागतं किंवा खाली तो पाल्यापाचोळ्यामध्ये टुन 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 अशा उड्या मारत असतो आणि त्याची जी हालचाल आहे त्याच्यावरनं त्याला पकडावं लागतं की हा तिथे आहे. तेव्हा मी आता त्याचा शोध घेतो आहे. बघूया मला कितपत यश मिळतं त्याला शोधण्यामध्ये आणि त्याचं चित्रण करण्यामध्ये, कारण तो अगदी एकेका सेकंदात, 2-2 सेकंदात टुन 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 अशा दोन्ही पायावर उड्या मारत तो आपलं भक्ष्य शोधत आणि अळ्या खात फिरत असतो. तेव्हा त्याचं चित्रण करणं हे थोडंसं कठीण असतं. तेव्हा बघूया आता की तो मला कितपत साथ देतो आणि दिसतो.
आता हा जो सगळा परिसर आहे याच्यामध्ये समोर आपण बघताय की पाला पाचोळा पडलेला आहे आणि मी थोडीशी अशी जागा निवडली आहे की जिथून मला दूरवरचं दिसेल. ही काट्याकुट्यांची झाडी आहे. काही झाडं याच्यातली वाळलेली आहेत आणि बहुतेक सगळं बाभळीची झाडं आहेत याच्यातली. आता हा मला दिसला आहे आणि मी त्याचं चित्रण करतो आहे. पाहतो, मी म्हटल्याप्रमाणे टुन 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 उड्या मारतो आणि खालचं किडे, अळ्या, पालापाचोळ्यातलं खातो त्याला बाजूला करून. पुष्कळ वेळा फार झपाट्याने तो पुढे जातो, त्याच्यामुळे त्याला कॅमेऱ्यामध्ये पकडणं थोडं कठीण होतं. तेव्हा आपण आता त्याच्या हालचाली आणि तो खातोय ते थोडंसं बघूया शांतपणे. आता ह्या पक्षाचं रंग रूप तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये 9 रंग आहेत आणि त्याच्यामुळे याला मराठीत नवरंग असं म्हणतात, इंग्रजीत इंडियन पिट्टा म्हणतात. आणि तो जेव्हा उडतो तेव्हा त्याच्या पंखाचे रंग बघायसारखे असतात. निळा प्रॉमिनंटली दिसतो, हिरवा प्रॉमिनंटली दिसतो. आणि या पक्षाचे लांब मजबूत पाय, कडक चोच, मध्यभागी काळ्या पट्ट्यासह एक झुपकेदार मुकुट, डोळ्याची काळी पट्टी आणि वेंटवर चमकदार लाल रंग, त्याचे अंडरपार्ट्स, खांद्यावर निळ्या पॅचसह वरचा भाग हिरवा. आता हा सहसा दाट झाडी असलेल्या जंगलात आणि झाडांमध्ये आढळतो. आता याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा पहाटे आणि संध्याकाळी त्याची जी विशिष्ट वैशिष्ट्यपूर्ण शिट्टी आहे ती वाजवतो आणि त्याच्यामुळे त्याचं अस्तित्व आजूबाजूला जाणवतं. तर त्याची शिट्टी ही खरंच वैशिष्ट्यपूर्ण असते. 2 नोटची त्याची शिट्टी असते. तर आता तो खाण्यात इतका गुंग झाला आहे की पानांखालच्या अळ्या, किडे हे त्याचा सकाळचा ब्रेकफास्ट चालू आहे. आणि त्याला थोडीशीही चाहूल लागली आजूबाजूला की तो लगेच पळतो. तसा शाय पक्षी आहे हा.
पण तुम्ही जर स्थिर जमिनीवर बसलात, कामफ्लॅश कपडे असले तर तो बराच जवळपर्यंत येतो. आता आज हा माझ्या जवळपास 15 फुटापर्यंत आला होता, कारण मी कामोफ्लॅश कपडे घातलेत आणि अगदी स्थिर बसलो होतो किंवा काही ठिकाणी उभा होतो. आता माझे अजून एक सहकारी मित्र जे होते ते माझ्यापासून एक 25-30 फूट अंतरावरती जमिनीवर झोपले होते आणि ते चित्रण घेत होते. आय लेव्हलला पक्ष्यांच्या येऊन चित्रण करणं असं एक शास्त्र आहे. तर त्याच्याकरता ते जमिनीवर झोपले होते, तर त्याच्यामुळे त्यांचं अस्तित्व हे त्याला जाणवत नव्हतं. त्याच्यामुळे त्यांच्या तर तो जवळपास 10 फुटापर्यंत आला होता. आता हा मला झाडावरती इंडियन पिट्टा दिसला आहे आणि त्याचं कॉलिंग चालू आहे, तेव्हा आपण ते कॉलिंग
नोव्हेंबर सध्या हा या टाइमलाच येतो की पावसाळ्याच्या
नोव्हेंबर डिसेंबर.
ऐकूया.
नोव्हेंबर डिसेंबरला येतो आहे. रोहित.
रोहित अग्निपंख.
अग्निपंख हे त्याचं दुसरं नाव आहे का?
हम्म.
ओके. अग्निपंख आपल्या कलाम सरांचं मस्त काम वाटतं.
झाडांवर त्याचं कॉलिंग चालू असलं तरी पण त्याला पानांमध्ये इतका कामफ्लॅश झालेला असतो की लोकेट करणं फार कठीण असतं. तर ते मी त्याला लोकेट करून आणि त्याचं चित्रण केलेलं आहे. तेव्हा आपण ते बघू शकता, ऐकू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे याच्या पुढचे पुढचे जे भाग आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि दिसतील. याच्या पुढचा भाग जो आहे पक्षी निरीक्षणाचा, तर त्याच्यामध्ये ऑरेंज हेडेड थ्रश म्हणजे कस्तूर म्हणतात त्याला मराठीत, त्याचा आहे.
तुमचे फ्रेंडच फोटो फोटोग्राफी करून.
तेव्हा आता आपण त्याचं हे कॉलिंग ऐकूया आणि या व्हिडिओचा शेवट करूया त्याच्या कॉलिंगच्या गाण्यानी. तेव्हा परत मी एकदा तुम्हाला विनंती करीन की आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही सजेशन्स असतील, काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. Thank you, bye bye. पुढच्या एपिसोडमध्ये पार्ट 2मध्ये परत भेटूया.